Agro solutions मध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आजची तारीख आहे आठ एप्रिल आणि दोन हजार चोवीस आणि आज आपण बाजारभावाविषयी थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, विषय असा झालेला आहे की आपल्या ज्या भागामध्ये फुलंब्री, सिल्लोड, कन्नड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये की आल्याचे जे भाव आहे ते सत्याऐंशी ते नव्वद म्हणजे सत्याऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत चालू आहे. आणि हेच आल्याचं जे मार्केट आहे ते सातारा साईडला पंच्याण्णव रुपयापासून तर शहाण्णव रुपयापर्यंत जागेवरची खरेदी ही चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा झाला, व्यापाऱ्याला फोन केला असता की बा खरेदी सातारा सा साईडला खले खरेदी अशी अशी चालू आहे आणि आम आपल्या साईडला इतकी कमी का? तर व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सातारा साईडचं जे आला आहे ते आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या आल्यापेक्षा हे स्ट्रॉंग आहे, पाणीदार आहे आणि क्वालिटी ही चांगली आहे ॲज कम्पेअर हे आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या आल्याच्या क्वालिटीपेक्षा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज जे सातारा साई साईडचे जे शेतकरी आहे त्यांना मी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मोबाईल नंबर देतो. त्या नंबरवर ज्या शेतकऱ्याचाही प्लॉट काढणं चालू असेल त्या शेतकऱ्यांनी कृपया आम्हाला त्यांच्या आल्याचे जे फोटो आहे ते फोटो त्या क्रमांकावर व्हॉट्सअप करा, जेणेकरून आम्हालाही देखील कळेल की बा नेमकी तफावत काय आहे आणि नेमके बाजारभाव हे कशामुळं हे पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत कमी घेत आहे व्यापारी. शेतकरी मित्रांनो, मागं असं याच्यापूर्वी कधी असं घडलं नव्हतं की बा सातारा साईड चालू झाला आणि संभाजीनगरचे जे आल्याचे दर आहेत ते दर कमी भावात घेतले घेतले गेले. पण मग ह्यावेळेस असं व्यापारी असं का म्हणतायत, तर ही एक संभ्रमान संभ्रमणाची गोष्ट आहे. तरी याच्या जे सातारा साईडचे शेतकरी आहेत त्यांनी कृपया आपल्याकडे चालू असलेले जे खोदकाम चालू असलेले जे हे आहे प्लॉट हार्वेस्टिंगचे जे फोटो आहे ते आम्हाला टाका, जेणेकरून आम्हालाही दिसून येईल की काय भानगड आहे. आणि एकंदरीत जर विचार केला की सातारा साईडचे लोक दरवर्षी आमच्या सं छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून बेणे घेऊन जात असतात आणि लागवडीसाठी, आणि ते बेणे तेच बेणे लागवड करत असतात. आणि ह्यावेळेस नेमकं असं झालेलं आहे की सातशे आठशे रुपये क्विंटल परत तोटा खाणं म्हणजे हे आम्हाला तरी कुठं पचेनासे आमच्या शेतकऱ्यांना झालं आहे. शेतकरी मित्रांनो, तरी आता जे करंटचे चालू असलेले भाव छत्रपती संभाजीनगरमध्ये ते सत्याऐंशी रुपयापर्यंत सत्याऐंशी रुपयापासून तर नव्वद रुपयापर्यंत चालू आहे, म्हणजे स आठ हजार सातशे ते नऊ हजारपर्यंत. आणि सातारा साईडला शहाण्णव चौऱ्याण्णव रुपयापासून तर शहाण्णव सत्त्याण्णव रुपये प्र प्रति क्विंटल हे दर चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले जे विशिष्ट जे म्हणजे वेगवेगळ्या भागातून जे शेतकरी आहे ते जर त्यांच्याकडं जे चालू असलेले दर आहे त्यांनी कृपया कमेंटमध्ये कमेंट करा. आणि कृपया मी माझा नंबर देतो, मोबाईल नंबर, आणि त्याच्यावरती तुम्ही आपला डे सातारा साईडचे जे आले उत्पादक शेतकरी आहे त्यांचा जो प्लॉट काढणी चालू आहे किंवा आल्याचे जे फोटो असतील का काढण्याचे तेवढे कृपया आम्हाला व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करा, जेणेकरून आम्हाला एक कळून येईल की बा खरंच आल्याच्या कंदामध्ये किंवा आल्याच्या क्वालिटीमध्ये, गुणवत्तेमध्ये किती तफावत आहे आणि बाजारभाव हे कशाबद्दल एवढे आठशे ते नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत कमी घेत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.